मी श्रीराम क्षीरसागर, ज्यांनी आपल्या आयुष्याची 45 वर्षे काँग्रेसमध्ये घालवली आणि मराठवाड्यातील एक प्रामाणिक राजकीय चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी मंत्री बसवराज पाटील आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी काही दिवसापूर्वी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सर, आपण काँग्रेसमध्ये 45 वर्षे काम केलं, मंत्रिपद भूषवलं, आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय, काय कारण असं?
भाजपमध्ये प्रवेश करायचं मुख्य कारण आजची देशातली आजची जी परिस्थिती आहे, जर आपण पाहिला, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं एक अतिशय चांगलं नेतृत्व त्यांच्या रूपानं या देशाला लाभलेलं आहे आणि मला वाटतं हे आपल्या सर्व देशवासियांचं एक भाग्य आहे की नेहमी देशाला एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. त्याच्याशिवाय खऱ्या अर्थानं देश आपल्याला विकासाच्या ह्याच्यावर घेऊन जाता येणार नाही. आणि महत्त्वाचा प्रश्न, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी अशा नेतृत्वाची फार मोठी गरज आहे. आपण नेहमीच म्हणतो, प्रथमतः देश, नंतर पक्ष आणि त्याच्यानंतर आपण. या ज्या गोष्टी आहेत तो देशासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि आज या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचं एक चांगलं वातावरण, चित्र या देशामध्ये निर्माण झालेलं आहे मोदीजींच्या नेतृत्वामुळे. आणि म्हणून त्या नेतृत्वाच्या या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं त्यांना जर आपल्या देशाला नेतृत्व लाभलं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की भविष्यामध्ये या देशाची वाटचाल खऱ्या अर्थानं एक विश्वगुरू म्हणून झाल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण जगामध्ये या देशाचं एक खूप मोठं नाव लौकिक होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं आपण ज्या राज्यामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये आम्हालाही मंत्री म्हणून काम करायला संधी मिळाली, तर या राज्य म्हणजे हे राज्य म्हणजे एक अतिशय याला एक चांगला इतिहास आहे, परंपरा आहे. आणि या राज्याचं आज नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत.
ते मुख्यमंत्री असताना, आजच्या या सरकारमध्ये एक प्रमुख पक्षाचं नेतृत्व नेता म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनाही या राज्यातल्या सगळ्या प्रश्नाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाण आणि या महाराष्ट्राला कसं पुढे घेऊन जाता येईल, या महाराष्ट्राचंही नाव लौकिक या देशात कसं करता येईल आणि या राज्यातल्या सगळ्या घटकांना आपण कसं न्याय देऊ शकतो या संबंधीचा प्रयत्न त्यांचं सातत्यानं सुरू आहे आणि त्याच पद्धतीचं काम आहे. आणि म्हणून जर समजा देशाला असं नेतृत्व मिळालं असेल, राज्याला असं नेतृत्व लाभलं असेल, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी स्वतः, मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं 40 वर्ष. अगदी म्हणजे खूप मोठं प्रेम त्या पक्षावर केलं, निष्ठा ठेवली. त्यांनी जो दिलेला कार्यक्रम आहे आम्ही यशस्वीरित्या पार पाडला, लोकांपर्यंत पोहोचलो, लोकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणानं काम केलं. आणि म्हणून आता त्याच पद्धतीचं काम, त्याच विचारानं, प्रामाणिकपणानं, निष्ठेनं, कारण आपल्याला माहिती आहे की या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये मला या मतदारसंघातूनही उस्मानाबाद जिल्ह्यातून लोकांनी मला निवडून दिलं, लातूर जिल्ह्यातल्या लोकांनी मला निवडून दिलं, लोकांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं, प्रचंड प्रेम लोकांचं आमच्यावर राहिलं.
बरोबर.
म्हणून आम्ही 40-40 वर्ष आमच्या भागातल्या सगळ्या संस्था, मग ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा बँक असेल, ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं आम्ही सोबत ठेवून आम्ही काम करू शकतो.
आता आपण बीजेपीमध्ये प्रवेश केल्यावर प्रश्न निर्माण होतो ते काँग्रेसची विचारधारा आणि बीजेपीची विचारधारा, ह्या विचारधारेमध्ये फरक आहे. तर हे तुम्हाला मेंटेन करावं लागणार आहे. आता तुम्ही 45 वर्ष म्हणजे थोडा काळ नाही आहे सर, मोठा काळ आहे. आणि तुम्ही एवढ्या दिवस काँग्रेससोबत होता, आता तुम्हाला बीजेपीची विचारधारणा जी आहे ती अंगीकारावी लागणार आहे. तर ह्या गोष्टीला तुम्ही कसं सामोरे जाता?
नाही, आता आपल्याला मी आत्ताच सांगत होतो की आजच्या या परिस्थितीला देशाला तारणारा जर कुठला विचार असेल तर तो मोदीजींचा आहे, भाजपचा आहे. म्हणून तो विचार आम्ही अंगीकारला.
बर.
आजच्या या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं जर कोणाला देशाला तारणारा जर कुठला विचार असेल तर ते मोदीजींचा विचार आहे, भाजपचा विचार आहे. म्हणून आम्ही या विचारांना, हा विचार आम्ही अंगीकारलो आणि त्याच विचारानं आम्ही काम करत राहू.
तुम्ही बीजेपीमध्ये प्रवेश केल्यानंतर पूर्वी काँग्रेस मध्ये तुम्ही असताना जे तुमचे समर्थक होते की तुम्ही तुमच्या गावामध्ये आल्यावर तुमचं जल्लोषात स्वागत झालं प्रवेश केल्यानंतर, पण आता ते काँग्रेसमध्ये जे समर्थक तुमच्या बरोबर होते ते आता तुम्ही बीजेपीमध्ये आल्यावर ते आहेत का तुमच्या बरोबर सगळे?
सगळीच माणसं आमच्या सोबत आहेत. आणि आजचा हा जो विचार आहे, सगळ्यांना वाटतंय की आपला देश देशाचा विकास व्हावं, राज्याचा विकास व्हावं, आपला देश सुरक्षित राहावं, आपला राज्य चांगल्या पद्धतीनं आपल्या राज्याची वाटचाल व्हावी, या सगळ्या गोष्टी, हा जो विचार आहे हा सगळ्याला पटण्यासारखा आहे. म्हणजे आमचे जुने नवे सगळे सहकारी एका विचारानं एकत्र येऊन या विचाराला मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन देतील हे मी आज आपल्याला नम्रपणानं सांगू इच्छितो.
धाराशिव जिल्ह्याचं एकंदरीत जर आपण वातावरण पाहिलं, आता महाराष्ट्रामध्ये बीजेपीमध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. त्याच्यामध्ये बीजेपीमध्ये जर कोण कुठल्याही पक्षाचा नेता आला तर चर्चा अशी होते की ईडीला भिवून आला किंवा त्यांच्या काही सहकारी संस्था असतील ते वाचवण्यासाठी आला. आपल्या बाबतीत तसं काही घडलंय का?
नाही, आम्हाला अतिशय आम्ही उजळ माथ्यानं, प्रेमानं आणि एक विचारानं अशा पद्धतीनं आमचा प्रवेश झालेला आहे आणि आम्ही अगदी मनापासून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्हाला असल्या कुठल्याही गोष्टी घडल्या नाही हे मी आज आपल्याला सांगू इच्छितो.
आता जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर ह्याच्यामध्ये बीजेपीमध्ये आता एक असा परिस्थिती निर्माण झाली की जुनी फळी म्हणजे दोन फळी निर्माण झाली. जे जुने समर्थक आहेत बीजेपीचे ते एका बाजूला वाटतात आणि जे नवीन लोक आलेले आहेत ते एका बाजूला वाटतात. तर आपल्याला आता ह्या राजकारणाची सांगड घालायची तर ह्याच्यासाठी आपल्याकडे काय पर्याय?
नाही, पर्याय म्हणण्यापेक्षा त्याला एकच पर्याय, तो चांगला विचार. आपण जर चांगला विचार मांडत गेलो, लोकांना सांगत गेलो, तर हा विचार सगळ्यांनाच आवडणारा विचार. त्याच्यामध्ये ही सांगड विचारानंच घालू शकतो. आणि मला खात्री आहे की आम्ही जो विचार स्वीकारलाय, जे मनापासून म्हणजे ठरवलंय, त्या विचाराला हे नवे जुने सगळीच माणसं त्याला समर्थन देतील आणि ते सगळे लोक भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहतील
असा विश्वास आहे.
मला खात्री आहे, विश्वास आहे.
लोकसभेच्या निवडणुका आता म्हणजे लागल्यातच, आता 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल, तिकीट आपल्याला जाहीर होणार आहे अशी चर्चा आहे. तर तुम्हाला मधून पक्षाचे काय अंतर्गत हे आहेत का काय विषय?
तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे. त्यांनी ज्यांना उमेदवारी देतील तो आमच्यासाठी तो निर्णय राहील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जी जबाबदारी पक्षाने देईल ती आम्ही यशस्वीरित्या चांगल्या रीतीने पार पाडू.
आपल्याला पक्षाने जर उमेदवारी दिली तर धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी पुढचं विजन आपलं काय राहील?
धाराशिव जिल्हा हा त्याच्यामध्ये जे काही मूलभूत प्रश्न आहेत तुम्हाला माहिती आहे. पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे मराठवाड्यातला जो पाण्याचा प्रश्न आहे, जो आम्ही पूर्वीपासून 21 TMC Krishna खोऱ्यातला येणाऱ्या या भागाला मिळावा असा आमचा पूर्वीपासूनचा प्रयत्न आहे.
बरोबर, हो, हो,
आणि तो प्रयत्न सातत्यानं चालू होता आणि आज सुदैवानं की देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सहकार्यानं, त्यांच्या मदतीनं त्याला जागतिक बँकेचं कर्ज घेऊन आणि हा प्रकल्प कसा लवकरात लवकर पूर्ण करता येईल आणि मराठवाड्याला कसं न्याय देता येईल या संबंधित आणि त्या प्रयत्नामुळं, त्यांच्या सहकार्यामुळं म्हणजे मराठवाड्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा, आणि मला खात्री आहे तो पाण्याचा प्रश्न सुटेल आणि हा भाग जो दुष्काळी भाग म्हणून जो ओळखला जातो, विशेष करून मराठवाडा भाग म्हणजे दुष्काळी भाग आहे, आणि हे दुष्काळ कायमचा नाहीसा होईल असं म्हणजे वाटतंय.
बरोबर, अगदी बरोबर.
कारण आम्ही ज्या ज्या वेळेला फडणवीस साहेबांशी बोललो त्या त्या वेळेला त्यांची खूप मोठी तळमळ आहे की मराठवाड्यातल्या या प्रश्नाला कसं न्याय देता येईल आणि कायमचं दुष्काळ कसं आपल्याला नष्ट करता येईल. आणि मला खात्री आहे की जागतिक बँकेचं कर्ज मिळेल आणि हे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होईल.
मिळेल. साहेब, मी तुमचं राजकारण लहानपणापासून पाहतोय. तुम्ही मराठवाड्यातला एक असा चेहरा राजकारणाचा की तुम्हाला शत्रू नाही आणि ज्या बी वेळेस कुठली बी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आम्ही पाहिलंय की विरोधक सुद्धा तुमच्यावर पातळी सोडून टीका केलेली नाही आजपर्यंत. ह्याचं कारण काय?
राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये फक्त विचाराचे थोडंसं कमी जास्त मतभेद असू शकतात कधी कधी, त्याला आम्ही कधी विरोधक समजलं नाही, कधीच विरोधक समजलं नाही. आणि म्हणून आपल्याला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये राजकारणापेक्षा आम्ही समाजकारणाला अधिक महत्त्व दिलं. राजकारण हे निवडणुकीपुरतं असतं. निवडणूक संपलं की आम्हाला ज्या ज्या वेळेला जी जबाबदारी लोकांनी दिली त्या जबाबदारीतून आम्ही त्या पदाला न्याय देण्यासंबंधी, लोकांना न्याय देण्यासंबंधी मोठ्या प्रमाणामध्ये समाजकारण केलं. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आमच्या कोण शत्रू नाही, हे सगळे मित्रच आहेत.
काँग्रेसमध्ये अगदी हायकमांडपर्यंत तुमचं हे होतं, म्हणजे ओळख होती. डायरेक्ट तुम्ही सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी कनेक्ट होता. आता पक्षप्रवेश केल्यानंतर काय म्हणजे वरून तुम्हाला तसं काय फोन वगैरे बोलणं काय झालं काय?
असतंय, परंतु त्यांनाही या सगळ्या गोष्टी थोडंसं आम्ही सांगण्यामध्ये आम्हाला बरंचसं यश आलं, त्यांनी समजून घेतले. असतंय, कमी जास्त बोलतात, करतात. पूर्वीपासूनचे संबंध आहेत, संबंध असल्यामुळं बोलणं, सांगणं, संवाद तरी असतोच.
हो, आता भाजपचं तिकीट जर आपल्याला मिळालं धाराशिव लोकसभेचं, तर स्पर्धक भरपूर आहेत. तर आता ह्या सगळ्या परिस्थितीवर तुम्हाला मात करावं लागणार आहे. त्याच्यासाठी प्लॅन काय तयार आहे?
प्लॅन म्हणण्यापेक्षा सगळ्यांची मदत घेणं हेच खऱ्या अर्थानं नियोजन आहे. आपण सगळ्यांचीच मदत घेणार आहोत. मदत घेणं आणि मदत करणं हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे. मोदी साहेब जे म्हणतात ना, सबका विकास, सबका साथ, सबका विकास, हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
अगदी तुम्ही वेळ दिल्याबद्दल साहेब तुमचे धन्यवाद. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे बसवराज पाटील यांनी जे आपल्याला सांगितलं की त्यांचं पूर्वीपासूनचं जे राजकारण आहे की त्यांची सुरुवात म्हणजे त्यांचा शेतातील हिरवागार असलेला ऊस पाण्याविना जरी वाळून गेला तरी गावातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, ही त्यांचे राजकारण करण्याची आणि समाजकारण करण्याची पद्धत आहे. श्रीराम क्षीरसागर, धाराशिव, उमरगा.